आईच्या हातच्या शंकरपाळ्या खासच, अगदी खमंग, खुसखुशीत, बिस्किटासारख्या व्हॅनिला इसेन्सच्या स्वादाच्या. दिवाळीच्या आधी चार पाच दिवस फराळ करण्याची गडबड उडते. मग अशा वेळेस जे सोपे पदार्थ आहेत, झटकन होतात, त्यांचा नंबर नक्कीच वरती लागतो. दिवाळीच्या सुमारास शरद ऋतू सुरू होतो. अशा वेळेस स्निग्ध पदार्थांची आपल्या शरीराला जरुरी असते आणि हे दिवाळीचे पदार्थ म्हणजे हे सगळे स्निग्ध पदार्थच आहेत. त्यामुळे पथ्य बाजूला ठेवून या दिवाळीच्या फराळाच्या पदार्थांचा आपण आस्वाद घ्यावा. नमस्कार मंडळी, मी अहिल्यानगरीतून सविता. दिवाळीच्या फराळांमध्ये शंकरपाळी ही आज आपण कशी करायची ती बघणार आहोत. यासाठी आपण साहित्य घेतलेले आहे. एक छोटी वाटी साखर, दूध आणि तूप. या तिन्ही गोष्टी आपण एकसारख्या वाटीच्या प्रमाणातच घेतलेल्या आहेत. कढईमध्ये दूध घेण्यापूर्वी कढई पाण्याने आपण ओली करून घेऊया. प्रमाण परत एकदा लक्षात घ्या. साखर एकशे पन्नास ग्रॅम, तूप शंभर ग्रॅम आणि दूध शंभर मिली. दूध, तूप आणि साखर एकत्र करून हे मिश्रण गरम करूया. मिश्रण खूप वेळ उकळल्यास दूध फाटण्याची शक्यता असते. कढईमध्ये असलेली साखर विरघळेल इतपतच गरम करायचं आहे. हे तयार झालेल्या मिश्रणामध्ये व्हॅनिला इसेन्स किंवा रोज इसेन्सचे चार पाच थेंब टाकायचे आहेत. मिश्रण व्यवस्थित ढवळले आहे. त्यामध्ये बसेल तेवढा मैदा घालायचा आहे. या ठिकाणी दूध, तूप आणि साखर घेण्यासाठी मी छोटी वाटी घेतलेली आहे. एक पथ्य मात्र नक्की पाळायचे, दूध, तूप आणि साखरेचे मिश्रण थंड झाल्याशिवाय ही कणिक मळायची नाही. वरील मिश्रणामध्ये पावशेर मैदा मळला गेलेला आहे. अजून थोडे मिश्रण सैल आहे असे वाटते तेव्हा मी त्याच्यामध्ये अर्धी वाटी कणिक टाकलेली आहे. आपण यात एक वाटी मोहन घातल्यामुळे ही कणिक तशी एकजीव मिळून येणं फारच अवघड असते. शंकरपाळ्यासाठी कणिक थोडी सैलसरच मळावी. ओट्याला स्वच्छ पुसून घेतलेले आहे. ओट्यावर पोळी लाटल्याने अति जोर पडतो, पोळी लाटण्यासाठी जोर पडतो. भिजवलेल्या कणकेपासून समान चार गोळे केलेले आहेत. या कणकेत मोहन जास्त असल्यामुळे त्याची गोलाकार पोळी होणे जरा अवघडच आहे, तरी पण तो ती पोळी गोलाकार होण्याचा प्रयत्न करायचा. या दूध, तूप आणि साखरेच्या मिश्रणामध्ये मैद्याच्या ऐवजी आपण अगदी बारीक सपीट कणिक घातली तरी चालू शकते. पूर्वीच्या काळी बिस्किटं जशी आत्ता मुबलक मिळतात तशी मुबलक मिळायची नाही. अशा वेळेस घरात लहान मुलांसाठी डब्यासाठी किंवा मधल्या वेळेचा खाऊ म्हणून शंकरपाळ्या करून ठेवलेल्या असायच्या. तसे पाहिले तर शंकरपाळ्या ह्या झटकन होतात. शंकरपाळ्या करत असतानाच अनिता आली.
आज काय करता?
आज हे काय शंकरपाळे करायचे आहेत.
हो शंकर रोज एक एक छान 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 पदार्थ करून दाखवता आम्हाला.
करशील ना तू?
हो करणार ना, आता तुम्ही दाखवता आम्हाला एवढं छान छान करून आम्ही शिकणार आम्ही पण तुमच्याकडनं.
बरं. मग
अरे वा, छान छान शंकरपाळ्या करायला लागला, छान करता, मस्त सुंदर.
हां,
काय काय बनवलं आता सगळं आम्ही व्हिडिओ बघतो आम्ही रोज.
हो ना, नक्की बघ व्हिडिओ, मी अगदी डिटेलमध्ये सांगते.
हो हो, छान छान करता एवढं.
ही अशी पोळी लाटली आहे शंकरपाळ्यासाठी आणि आता त्याला आपण कापायचे.
हां हो, कसली भारी आहे, एकदम छान खुसखुशीत.
अगदी छान खुसखुशीत शंकरपाळ्या होतील याची.
हम्म.
थोडं जवळ घे. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये शंकरपाळ्यांचे सुरीच्या सहाय्याने भाग करायचे.
एकदम त्याच्यावर.
आता ही मैद्याची पोळी मी जरा जाडसरच लाटलेली आहे. शंकरपाळ्याची पोळी ही शक्यतो जाड असावी आणि शंकरपाळ्यासाठी जे आपण भाग करतो ते छोटे असावे, म्हणजे खुसखुशीत शंकरपाळ्या होतात.
तुपात तळता का हो तेलात तळता?
तुपात तळायचे.
तुपात तळायचे का? ते तेलात पण काय काय लोक तळतात ना हो?
गोडाचे पदार्थ तुपात तळलेले चांगले. आपण तेलातही तळू शकतो.
हो हां का? अरे वा, छान आले, मस्त आकार आलेत, एकदम मस्त दिसतेत पण छान.
हे बघा,
अरे वा, पटकन निघालं सुरीनी, काय छान निघतोय.
हां, छान निघाले.
हम्म, मस्त झाले,
शंकरपाळ्या तुपात तळायला सोडायच्या त्या कशा ते बघा. एकदम तुपात न सोडता त्या झाऱ्यावर घेऊन हळूहळू तुपात सोडायच्या, म्हणजे हातावर तूप उडत नाही.
छान दिसतंय, चांगलं फुटफुट आलंय, कलर पण एकदम मस्त दिसतोय.
तळण्यासाठी शंकरपाळ्या तुपात सोडतो तेव्हा गॅस मोठा असावा, परंतु दोन तीन मिनिटातच त्या तो गॅस मीडियमवर ठेवावा.
हा छान आलंय.
शंकरपाळ्या मंद आचेवर खालीवर करत तळाव्या. गुलाबीसर रंगावर त्या तुपातून बाहेर काढाव्या. दिवाळीचे फराळाचे पदार्थ करताना साताऱ्याची आजी आम्हाला एक गोष्ट सांगायची, मला अजून आठवतीये. लहान वयातच मुलींची लग्न व्हायची आणि आपल्या पतीचे नाव उखाण्याशिवाय इतर वेळेस घ्यायचे नाही असं नियम असायचा. पण एखाद्या मुलीच्या पतीचे नाव शंकर असेल तर आली का पंचायत? मग अशा वेळेस तिला जर का शंकरपाळी हवी असतील तर ती कशी मागणार? इकडूनच्या रावांची पाळी हवी आहे की नाही मजेशीर? अशा रीतीने आपल्या शंकरपाळ्या झटपट तयार झाल्या. अनिता नेहमी माझे व्हिडिओ बघते, यावेळेस तिला व्हिडिओमध्ये घेतलं म्हणून तिला खूपच आनंद झाला. व्हिडिओ आवर्जून कोणी पाहत असेल तर करण्यासाठी आणखीन उत्साह येतो. अनिता सुगरण आहे, तिच्या हातचे मोड आलेल्या मुगाचे डोसे तर अप्रतिमच होतात.
वेळेस मी पण दिसणार आहे.
दररोज त्यांनीच कसं काय, आम्ही पण दिसायला पाहिजे ना कधीतरी, म्हणून. चला येते, चला बाय. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
मंडळी, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.